अंबड नगरपालिका दोन हजार पंचवीस त्याच्या निवडणुकीचं अ, हे जो अंतिम टप्पा आहे अ, त्यामध्ये अ, मतमोजणी एकवीस अ, तारखेला होणार आहे. त्या अनुषंगानं सर्व उमेदवार आणि उमेदवाराचे काही प्रतिनिधी होते, त्यांना बैठक अ, घेऊन उमे अ, या ठिकाणी अ, कोणत्या पद्धतीनं मतमोजणी होणार आहे, अ, मतमोजणी अ, साठी येत असताना कोणती कोणती काळजी घ्यायची आहे याबाबतच्या सूचना दिलेल्या आहे. त्यासोबतच अ, मतमोजणी अ, दरम्यान किंवा नंतर किंवा त्याच्या अगोदर अ, आपण स अ, सर्वांनी अ, कायद्या कायदा जो आहे कायद्यानुसार सर्वांनी वागायचं आहे. कोणीही कायद्याचा भंग करणार नाही. अ, पोलीस प्रशासनामार्फत ज्या ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यासोबतच अ, निवडणूक आयोगामार्फतच्या ज्या काही सूचना आहेत त्या सर्व सूचनांचं पालन करावं अ, असं आता आम्ही सांगितलेलं आहे. अ, या ठिकाणी अ, म मतमोजणीची पूर्णतः तयारी झालेली आहे. अ, एकूण अ, आपले अकरा अ, प्रभाग आहेत. अकरा प प्रभागनिहाय अ, या ठिकाणी आपण अ, टेबल लावणार आहोत. अ, त्या त्या अ, प्रभागनिहाय या ठिकाणी अ, उ- त्या ज्या प्रभागामध्ये जेवढे अ, बूथ आहेत त्या बूथ बूथप्रमाणे एक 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 एकानंतर आता या ठिकाणी अ, मतमोजणी होणार आहे. अ, या मतमोजणीकरता अ, मनुष्यबळ जो आहे अ, तो जवळपास अ, शं अ, सव्वाशेच्या जवळपास अ, सिव्हिल अ, जो मनुष्यबळ आहे त्याचं डिप्लॉय केलेलं आहे. त्यामध्ये सुपरवायझरपासून ते पेट्या घेऊन जाणारे अ, अ, कोतवाल किंवा कामगार या सर्वांचा समावेश आहे. अ, त्याचबरोबर अ, म, आताच डी वाय एस पी साहेबांची आणि पी आय साहेबांची व्हिजिट झालेली आहे. अ, त्यांनीसुद्धा अ, अत्यंत चांगला तगडा बंदोबस्त या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये एक डी वाय एस पी साहेब आहेत, पी आय साहेब एक आहेत, दहा ए पी आय आहेत, शंभरपेक्षा जास्त अंमलदार आहे अ, आणि पन्नासपेक्षा जास्त होमगार्ड अ, या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. अ, व सर्वच तयारी जी आहे आम्ही एकदम परिपूर्ण केलेली आहे. अ, प्रशिक्षणाचं आता ते अ, मतमोजणीचं जे काही प्रशिक्षण आहे त्याचंसुद्धा आम्ही या अगोदरसुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे. परत एकदा आणखी अ, प्रशिक्षण या ठिकाणी आपण अ, देणार आहोत आणि आम्ही अ, प्रशासन निवडणूक आयोग अ, मार्फत आम्ही सर्व जी काही तयारी करणं अपेक्षित आहे ते सर्वच्या सर्व पूर्णतः झालेली आहे.
सर, मला सांगा, उमेदवाराला आपल्या वतीने काय सांगितलं?
उमेदवाराला एवढंच आव्हान आहे की ज्या काही सूचना आज आम्ही बैठकीमध्ये दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं पालन करावं. येत असताना सर्वांनी अ, आपापले ओळखपत्र सोबत आणावेत आणि लॉ अँड ऑर्डरचं पालन करावं.